नमस्कार मंडळी, Amrpali,s annpurna kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी पत्ताकोबीची भाजी बनवली आहे आज सकाळी सकाळी आणि ही टिफिनसाठी बनवलेली होती आणि पत्ताकोबी खूप मस्त खुल्ला खुल्ला बनला होता. आणि त्याच्यानंतर मी बनवले आहे डाळ कांदा. हा डाळ कांदा मी तुरीचा बनवलेला आहे, काळ्या तिखटाचा. आणि त्याच्यानंतर मी गरगटा भाजी ही एका साईडला शिजायला ठेवलेली आहे आणि तेवढ्याच वेळात मी पोह्याची तयारी एका साईडला केली, कारण सगळा स्वयंपाक झाला तरी सकाळी सकाळी स्वयंपाक कुणी जेवत नाही, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागतो नाश्ता. त्याच्यानंतर मी फोडणी दिली गरगटा भाजीला आणि गरगटा हा मी शेपू आणि चुका मिक्स बनवला होता. गरगटा भाजी बनली की मी लगेचच एका साईडला पोहे बनवून घेतले. पोह्यासाठी कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि वापरलेला आहे आणि मस्त असे पोहे बनवलेले आहेत. आणि पोहे बनवताना कधी पण मीठ आहे तो मसाल्यामध्येच टाकायचं, पोह्याला अप्रतिम टेस्ट येते. आणि हे जे दोन भांडे आहेत बघा, हे न्यूट्री ब्लेंडर जार म्हणतात ह्याला, हे मी मेशो वरून मागवले होते तीनशे नव्वदमध्ये दोन. तर खूप मस्त चटणी जार भेटलेले आहेत. जर तुमचं भांडं कधी खराब झालं तर तुमच्याकडं अचानक भांडं नसतं तर तुम्ही हे दोन जार ठेवले तर कुठल्याही मिक्सरला बसतात. आणि हे जे आहे दुसरं ते काजू बदाम कटर आहे, खूप मस्त आहे ते पण. आणि जे छोटंसं जार आहे ते मी तुम्हाला ट्राय करून दाखवत आहे. त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट बनवली आहे मी, कारण मी बनवणार आहे मटनची ग्रेव्ही भाजी. तर सर्वात पहिल्यांदा मी त्याच्यासाठी हे आणि हे टोपण पण आलेलं आहे त्याच्यासोबत. जर तुमच्याकडे एक्स्ट्रा मसाला उरला असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि आता ही म मटणाची ग्रेव्ही बनवण्यासाठी मी कांदा, अद्रक लसण, मिरचीची पेस्ट व कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे आणि खूप मस्त असं हे न्यूट्री ब्लेंडर आहे, खूप छान व्यवस्थित बारीक झालं होतं सर्व. आणि मटण त्याच्यामध्ये टाकून घेऊन मी थोडंसं गरम पाणी टाकलं, दोन तीन शिट्ट्या घेतल्या, मस्त असं मटण ग्रेव्ही बनलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी बनवली होती इडली चटणी. तर त्याची जी चटणी आहे ती मी मोठ्या जारमध्ये वाटली होती, खूप मस्त वाटली गेली होती, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि मी इडली ही ढोकळ्या पात्रामध्ये बनवली आहे, कारण माझ्याकडं आता इडलीचं भांडं आहे ते पण खूप लांब ठेवून दिलेलं होतं मी आतमध्ये. तर मग म्हटलं चला वरती ढोकळा पात्र आहे तर याच्यातच बनवायची, काय फरक पडतो, याचेच काप बनवायचे. तर खरंच कधी कधी मी असं करते की इडली पात्रामध्ये मी ढोकळा बनवते आणि ढोकळा पात्रामध्ये मी इडली बनवते, खूप मस्त आणि <laughs> युनिक होतं. समर्थलाही आमच्या आवडतं असं कधी कधी नवीन ट्राय केलेलं, तुम्हीही करू शकता. याच्यावर वरतून तुम्ही लाल मिरची पावडर वगैरे पण टाकू शकता, पण समर्थला खायचं होतं त्यामुळे मी टाकलं नाही. आणि मी शेंगदाण्याची चटणी अशी बनवते, पहिल्यांदा तेलामध्ये कढी कोथिंबीर नाही सॉरी सॉरी मोहरी टाकायची आणि मोहरी टाकल्याच्या नंतर आपली कांदा टाकायचा, थोडा कांदा परतला की हळद टाकायची आणि आपली जी शेंगदाणा, मिरची, कोथिंबीर, लसण वाटलेलं होतं ते सगळं त्याच्यात ओतून द्यायचं आणि अप्रतिम बनते ही चटणी. कारण तुम्ही खोबऱ्याची डाळव्याची जर चटणी बनवली तर दुपारपर्यंतच ती खराब होते, तर ही शेंगदाण्याची चटणी खूप मस्त लागते. बऱ्याच हॉटेलमध्ये पण इडली चटणीसोबत हीच चटणी देतात. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. समर्थला तर इडली चटणी फार आवडली. धन्यवाद.